बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकुमार नलगे लिखित रातवा. प्रकरण तिसरे. अण्णा गेला आणि घर खचलं. अण्णा स्वभावानं सरळ होता. घरची गरिबी त्याला छळत राहायची. घराचे दिवस पालटायचे होते, त्यासाठी तो खूप राबत होता. दुकानात जीव ओतून काम करीत होता. पण घराच्या आडवं दुर्दैव आलं. अण्णाला पारखं केलं. आईनं 3-4 महिने अंथरून धरलं. दादा खचून गेले. सोन्यासारखा पोर गेला म्हणून त्यांनी मनाला लावून घेतलं. नंतर कळलं की अण्णाला विष घातलं ते त्या गाववाल्या भागीदारानं. त्याला दुकान बळकवायचं होतं. विश्वासानं घात केला. दादाला माणसं म्हणायची, दुकान तसं सहजासहजी सोडू नकोस. पण दादा म्हणायचे, एवढं सोन्यासारखं पोर गेलं, मला त्या दुकानाचं नावही घ्यायचं नाही. काय करायचं घेऊन? माझा बाबू मिळणार आहे का मला? दादा तळमळायचे. अण्णाच्या दुखानं सुन्न व्हायचे. मला आता चांगलं कळू लागलं होतं. जे चाललंय ते समजू लागलं होतं. अण्णाच्या जाण्याचा परिणाम आबा, आप्पा, तात्या यांच्यावर झाला होता. चिंगा अक्का मी बावरून गेलो होतो. आईनं मनाला लावून घेतलं होतं. तिला दळण कांडण होत नव्हतं. पहाटे आबा आप्पा उठायचे, जात्यावर दळण घालायचे. जातं ओढताना त्यांचा ऊर भरून यायचा, दंड भरून यायचे. पण दळल्याशिवाय भाकरी मिळणार नव्हती. चिंगा अक्का चूल पेटवायची, दामट्या घालायची. मी शेरडं घेऊन रानात जाई. शेरडं दरा दरा ओढीत फरफट करीत आवरत नसत, पण तसंच रडत शेरडांच्या मागे धावे. गल्लीत एक ब्राह्मणाचं घर होतं. त्याला किंकाचं घर म्हणत. तो काही वाडा नव्हता, पण चौसोपी ऐसपैस पसरलेलं घर होतं. मध्ये चौक होता. किंकाचं घर म्हणजे आम्हा मुलांना अद्भुत वाटायचं. तिथं मोठमोठे आरसे लावलेले होते. छताला लोंबणाऱ्या काचेच्या हंड्या होत्या. झुंबरं होती. आम्ही त्या हंड्या झुंबरांकडं बाहेरूनच वाकून आ वासून पाहत राहायचो. तिथं सोप्यात कर कर वाजत झुलणारा कड्यांचा झोपाळा होता. त्या झुलणाऱ्या झोपाळ्याचा हेवा वाटायचा. किंकानं एकदा ग्रामोफोन आणला तर सारा गाव तो चमत्कार बघायला धावला.
करण्यावर असलं कुत्र्याचं चित्रच गाणं म्हणतंय अशी माणसं म्हणत. आम्ही मुलं टकाटका त्या कुत्र्याकडे बघत राहायचो. अव्वळ निव्वळ माणसासारखं गाणं म्हणणारं ते अद्भुत बघून माणसं ठार ठार खुळी झाली. कुठून कुठून माणसं ते नवल बघायला येत, आक्रीत करीत ऐकत राहत. किंकाच्या घरात घोडं होतं. त्या घोड्यावर लोखंडी माखण टाकून पाणी आणीत. शिवाय त्यांच्यात कंटुराचं दुकान होतं. त्या कंटुराच्या दुकानात सारं काही मिळे. कंटुराचा माल 15-16 मैलावरच्या मलकापूर या गावातून आणावा लागे. मध्ये लांब पसरला डोंगर. मलकापूर ही कोकण्या लोकांची बाजारपेठ होती. आमच्या गावापेक्षा मलकापूर न्यारा आहे असं दादा सांगत. तो वाण्या उद्म्यांचा गाव आहे असे म्हणत. सगळं कसं झाक पाक असतं तिथं. गावात काही गोष्टी नव्या यायच्या, त्या पाहून कुतूहल वाटे, गंमतही वाटे. इलूरकराचा बैल ओढत्याला शेंगाच्या तेलाचा घाणा प्रथम पाहिला तेव्हा चकितच झालो. घाण्यात शेंगा ओतलेल्या असत. घाणा ओढणाऱ्या बैलाच्या डोळ्यावर किलकातानाची झापडं बांधलेली असत. मी दुरूनच बघत राही. डोळ्यांना पट्टी बांधल्यावर बैल कसा चालत असेल याचं प्रात्यक्षिक मी स्वतःच करून पाही. पण मी डोळे बांधून चालू लागलो की अडखळे, पडे, चक्करी. मग मला बैलाची दया येई. इलूरकराची पोर त्या घाण्याच्या पाळीवर बसून बैलानं भरभर घाणा ओढावा म्हणून छपाटीनं मारी. बैल बिचारा शेपूट उडवी आणि गुमान घाणा ओढत राहे. माझ्यासारखी शेंबडी पोरं पाळीवर बसायला मिळावं म्हणून त्या पोरीला काहीतरी खायला देत. वशिला लावून त्या पाळीवर बसून घाणा चालवीत. मला ते कसंच वाटे. बैलाची दयाई. पहिल्यांदा फोनू जसा किंकाच्या घरात पाहिला तसंच गॅसची बत्तीही ज्यावेळी त्याने आणली त्यावेळी सारी माणसं ते बिन तेलाचा आकृत बघायला भोवती जमत. आमच्यासारखा पोरवडा तर ते लोंबतं पेटतं मेंटल बघून खुळाच होई. मी तर किंकाच्या घरासमोर घुटमळतच राही. किंका एक एक नवी तऱ्हा गावात आणि गाव भुलवून जाई. त्याचवेळी शहरात काचेचं लोंबतं दिवं बिन तेलावर चालत्यात असं कळलं. तेव्हा तर किंका म्हणजे आम्हा मुलांना जादूवाला वाटे. आता किंका पिठाची गिरण आणणार आहे म्हटल्यावर तर गाव वेडाच झाला. गावात ज्या दिवशी दळणासाठी इंजिन आणलं तेव्हा कुठनं कुठनं माणसांचा लोंढाच लागला. किंकाचं घर म्हणजे अजबखानाच वाटू लागला. इंजिन बसून झालं आणि ते सुरू होऊन भक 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 करू लागलं. तेव्हा तर माणसांच्या काळजात काळीज राहिलं नाही. इकडं दाणं घातलं की तिकडं क्षणार्धात गुलगुलीत पीठ बाहेर पडत होतं. पहिल्या पहिल्यांदा कुणी गिरणीवर दळप करायला माणसं घाबरू लागली. कुणी म्हणालं, इंजिनात दळून पीठ बाहेर पडतंय, त्यात कस राहत नाही.
भूतासारखा तो चमत्कार बघून माणसं म्हणू लागली, किंका चेटूक करतोय. आमची आई तर गिरणीवर दळण न्यायला धजावत नसे. दादांनाही ते जळकं पीठ आवडत नव्हतं. अशी एक एक तरा. एकदा मी गिरण चालू असताना सटकपटक करीत धावणाऱ्या पट्ट्याला कुतवारानं हात लावला तर धक्काच बसला. माझा कोवळा हात सालटलाच. ते बघून किंकाचा हनुमामा रागानं मला बाहेर पिटाळत म्हणाला, अरे बाबा, आम्हाला डंकाला लावशील की अशानं? पट्ट्याला सापडला असतास तर बघायला बी उरला नसतास. त्यानं एक झणझणीत कानशिलात दिली. कितीतरी दिवस ती कानशिलात झणझणत होती. तेव्हापासून किंकाचं घर पोरासोरांना बंद झालं. किंकाचं घर म्हणजे अद्भुत गुहाच वाटे. पुढं तर उसाचा रस काढणारा इंजिन घाणा आणला. तो बिन बैलाचा इंजिन घाणा बघायला सारा मुलूक लोटला. घाण्याच्या लाकडी लाटा नाहीत, पाळ नाही, पाळला ओढायला बैलांचं काम नाही. बिन बैलाच्या घाण्याचा रस किंका फुकटात देत होता. गर्दी लोटत होती. किंकाचा हनुमामा तसा करामतीच होता. बामनगडी पण अंगानं ठार काळा, सिडसिडीत बांध्याचा. बोलण्यात चतुर असा हनुमामा एक चमत्कारच वाटायचा. शहरातनं केव्हा काय आणील आणि चकित करील सांगता येत नव्हतं. आम्हा लहान मुलांना तर त्याचं फार फार कुतूहल वाटे, गंमत वाटे. एकदा कोल्हापुरातनं आला आणि म्हणाला, आता हापटणी बंद होतील. गल्लीतल्या माणसाने विचारलं, का? तर म्हणाला, आता एसट्या सुरू झाल्यात, बांबवड्यापर्यंत येत्यात. आम्हा मुलांना हापटणी कसल्या असत्यात, कशा संग खात्यात काही माहीत नव्हतं. मग हनुमामा म्हणतोय तर ही बी काहीतरी न्यारीच गंमत असेल असं वाटलं. मी नलगेवाड्यातली पोरं जमवली, गल्लीतली एक दोन पोरं घेतली आणि एसटी बघायला जायचं ठरवलं. अगदी गुपचूप जायचं, गुपचूप बघायची, गुपचूप यायचं. ह्या कानाचं त्या कानाला कळू द्यायचं नाही. पोरं म्हणाली, एसटी कसली असती र? मी म्हटलं, असल जत्रेसारखी, जत्रेतली गंमत नसती का तशी. गावापासून 15-16 मैलावर असलेल्या बांबवड्याला चालत आमचा घोळका भल्या सकाळीच निघाला. कधी पळत कधी दमगीर होत बांबवडं गाठलं. तिथं चौकशी केली तर माणसं म्हणाली, अजून एसटी यायची आहे, येईल आता. एकानं विचारलं, कशाला आलाय रे पोरानो?
एसटी बघायला. लेक हो, त्यात काय रे बघायचं, तंगड्या तुडीत आलायसा ते. एकानं लांब नजर टाकली आणि म्हणाला, आली बघा, आली बघा. कुठाय? तो का धुळ्याचा लोट उडतोया आवळीच्या खिंडीत. आम्ही बघितलं तर वावटूळ उडावं तसा धुळ्याचा लोट पळत येताना दिसला. तो लोट जवळ आला आणि माणसं म्हणाली, एसटी आली, एसटी आली. धुळ्याचा लोट थांबला, विरत गेला. एसटीचं राक्षसासारखं धूळ दिसायला लागलं. आम्ही आतापर्यंत भाताच्या सुगीत माकडवाल्याच्या खेळातील नवरा बायकोसारखी भांडणारी रुसणारी माकडं पाहिली होती. दरवेशाचं गुडगुडी ओढणारं अस्वल पाहिलं होतं. डोंबाऱ्याच्या खेळातली तारेवरची कसरत ही पाहिली होती. मुखवट्याचा मारुतीने कडक लक्ष्मीही पाहिली होती. पण असलं भलं मोठं अगोचर पाहिलं नव्हतं. भीत भीतच आम्ही जवळ गेलो. चार चाकावरचं ते धूळ बघून चकित झालो. त्या एसटीला हात लावून बघावं असं वाटलं, पण आमच्या म्हशीसारखी लात झाडली तर काय करायचं म्हणून जवळ फक्त सरकत राहिलो. मोठी माणसं तिथनं उतरतायत म्हटल्यावर धाडस करून हात लावून पाहिला. आभाळातला चांद गवसावा तसा आनंद झाला. धुळ्यानं माखलेल्या एसटीवर बोटं उठली. परत हातानं त्या धुळ्यावर एक छाप उठवला. साई संगीत पोरांनी हाताचे छाप उठवून बघितले. आनंदी आनंद वाटून गेला. नंतर हळूच दारातनं आत गेलो. तिथल्या रिकाम्या सीटवर बसून बघितलं. तेवढ्यात एसटी सुरू झाली आणि साऱ्यांची काळजं तरकली. आरडत ओरडत भरारा दारातनं उड्या मारल्या. लागलं, खरचटलं, पण लई मज्जा वाटली. बिन बैलांची गाडी गुर्र गुर्र करायला लागली आणि धुळा उडवीत निघून गेली. आम्ही आवळीच्या खिंडीत धुळा उडेपर्यंत डोळं फाड फाडून बघत राहिलो. उड्या मारीत या नव्या आनंदानं गमती करीत जगा ऐगळं काहीतरी पाहिलं अशा थाटात घरात आलो आणि वाट बघत बसल्या आईबाबांनी पाठीवर धमाक्यांचे बार उडवले. दादांची माझ्या गालावर 5 बोटं उठली, पण गाडीवर उठवलेल्या त्या हाताच्या बोटातली मौज काही कमी झाली नाही. रात्र त्याच स्वप्नात रंगून गेली. बिळाशीला आलेल्या सिनेमाच्या तंबूत पहिला सिनेमा ऐतिहासिक पाहिला. पडद्यावरचे चित्र हुबेहूब बोलतायत, चालतायत बघून अचंबा वाटला. ज्यावेळी पडद्यावर उधळत घोडी आली तेव्हा तंबूतल्या साऱ्या माणसांची तारांबळ उडाली. खरोखरची घोडं वाटून जो तो तंबू बाहेर धावत सुटला. आमच्यासारख्या बारक्या पोरांनी रडून दंगा केला.
मी हे सारं इवल्याशा डोळ्याने जगाचा आकृत पाहत होतो. विचार करीत होतो, हे हे कोण करतं? फोनू कोण करतं? इंजिन कोण बनवतं? पत्र्याची यष्टी जिवंत माणसासारखी पळते कशी? कुणी असली कळ काढली? पडद्यावरची चित्र बोलतात कशी? असंख्य विचार डोक्यात थैमान घालीत. एवढ्याशा अंतराळी तारेवर नाचणारी इवलीशी डोंबाऱ्याची पोर असते, म्हणजे हे सारं माणूसच करतं तर मग आपण काहीतरी का करू नये? मग काचेवर शाईनं लिहिता येतं, ती शाई कशी बनवावी? कागदाच्या लगद्याचा जाड पुठ्ठा कसा करावा? यावरचं एक पुस्तक वाचायला मिळालं. मी तसं करण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो प्रयोग मला काही जमत नव्हता. पुन्हा पुन्हा चिकाटी धरत होतो. यातूनच नवी नवी धडपड सुरू होत होती. किंकाचं कंटुराचं दुकान होतं. मलकापुरातनं कंटुराचा माल आणायचा म्हणजे महाकठीण. सगळा डोंगरच डोंगर. गाडी घोड्याची वाट नव्हती. माणसांच्या डोक्यावरूनच माल आणावा लागे. वाट अवघड, जंगल झाडीची, चोरा चिलटांची. साताळीचं पठार ओलांडलं की वारं टेक लागे. वाऱ्याचा झपाटा एवढा की माणूस उडून जाईल. पुढं वांडरवडा, तिथं वानरांची भीती. वानरं आल्या गेल्या माणसावर झेपा टाकीत, ओरबाडीत, जवळ असेल ते हिसकावून घेत. एकट्या बाई माणसानं जाणं म्हणजे अब्रूवरच बेतणारं. एकदा वानर उपल्याने एका बाईला यरगाठली होती म्हण. एकट्या दुकट्याची हिंमत नसे. पलीकडं अवघड उतार, जवळ कसलीच वस्ती नसणाऱ्या दरीचा निवांत अंगावर काटा उभा करी. दुर्घट उभ्या खडप्यानं ओझं न्यायचं म्हणजे काळीज फुटीच. त्यामुळे किंकाचा माल आणायला कोणी धजावत नसे. आमच्या घरात सारीच चणचण. शेवटी आमच्या आबानं माल आणायची जोखीम पत्करली. सकाळी लवकर उठायचं, भाकरी बांधून घ्यायची, डोंगर चढायला लागायचं. वारटेक ओलांडलं की वांढरदऱ्याची भीती वाटायची. काळीज घट्ट करायचं. ओझी असायची, तसली ओझी घेऊन दिवे लागलेला आबा गावात उतरे. सराव नसला पाठीचा मणका सणकायचा. अनवाणी पायांची रखरख होई. घरासाठी आबानं या कामाला जुंपून घेतलेलं. एक दिवस आड करून ही मरणवाट धरावी लागायची. मिळेल त्या रोजंदारीवर घराला मदत व्हायची. केव्हा तरी खोबऱ्याचा कुजकट तुकडा मिळाला की आमची दिवाळी साजरी होई.
दादा जळणाची गाडी घेऊन 32 शिराळ्याला जात. आबा कंटुराचा माल आणायला मलकापुराची वाट धरी. थोडंफार पैसं जमलं की बैलगाडीची उसनवारी फिटे. दिव्यासाठी रॉकेलची सोय होई. आई नदी पल्याडल्या बिळाशीच्या बाजाराला जाई आणि आम्हाला कपडा लत्ता आणि मीठ मिरचीचं कसं तरी भागे. एकदा आई दादांना म्हणाली, आता चिंगा नमा कळती झाल्यात, थोरली पोरं कामाधामानं दमत्यात, तवा ताक पाण्यासाठी एखादी म्हस बघावी. दादांना बी आईचं म्हणणं पटलं. त्यांनी कुणाची तरी म्हैस अर्दनीनं आणली, आमच्या गळ्यात बांधली. बांधायला जागा नव्हती तर दादांच्या ध्यानात आमच्या घराजवळचं मोकळं पडलेलं कोठार दिसलं. लेंडवळीच्या ओढ्यापासून ते जुगाई टेकीपर्यंत पसरलं ते कोठार होतं. नुसत्या खडकांचं ते कोठार रिकामच पडलं होतं. दादांनी ते सावळा पाटलाकडे कर्ताव्यानं मागितलं. त्यांनीही ते मोठ्या मनानं दिलं. दादांनी जंगलच्या मखमली करवंदीच्या शिऱ्यांचं पेटं आणलं. भोवतीनं कुंपण घालून घेतलं. आत म्हैशीसाठी छप्पर घातलं. वैरणकाडी तिथेच ठेवली जाई. नाऱ्या रेडा आणि सावळ्या बैल तिथंच बांधले जात. तिथं आमचा राबता झाला. ओसाड कोठाराला जिवंतपणा आला, आकार मिळाला. चिंगा अक्का सकाळी जनावरांचं शेण काढी. मी म्हैस चारण्यासाठी चेंडूच्या माळाला जाई. तिथं जमल्या पोरांचा गोट्यांचा खेळ पाहत राही. मोठी पोरं खेळत आणि मला आपली जनावरं बघायला लावीत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.